डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाचनगाव येथे विदर्भस्तरीय भीमबुद्ध गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. रमाई बुद्ध विहारात आलेल्या ऑडिशन्समध्ये विदर्भातून तब्बल 40 स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्यामधून 15 स्पर्धकांची निवड करण्यात आली आणि अखेरीस अंतिम फेरीसाठी 5 उत्तम गायकांची निवड झाली. प्रथम पारितोषिक 15,000 सोनाली सुकते घाटंजी माजी राज्यमंत्री रणजित कांबळे यांच्या हस्ते प्रदान. द्वितीय पारितोषिक श्याम शिंदे 11,000 पांढरकवडा शांताबाई जीवने यांच्याकडून तृतीय पुरस्कार, तसेच 9,000 सुरेंद्र डोंगरे हिंगणघाट निलिमा अनुप राऊत यांच्याकडून चौथे पारितोषिक वासुदेव दाभोडकर डॉक्टर प्रभाकर घोडेस्वार यांच्याकडून पाचवे पारितोषिक विशाखा खोब्रागडे यवतमाळ मिलिंद ठोंबरे यांच्याकडून, याशिवाय 4 प्रोत्साहन पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री रणजित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Rahul Chavan, doctor Prabhakar Ghodeswar, Dhanraj Koche यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेने विदर्भातील गायकांना बौद्ध संस्कृतीच्या गीतासंगतीत आपल्या कला दाखवण्याच्या हक्काची संधी दिली असून सामाजिक जागृती आणि सांस्कृतिक उत्थानाचा उत्तम खेळ साधलाय. maharashtra24 करिता संतोष देशमुख, वर्धा.